उत्तर प्रदेशातील आग्रा येथे एका व्यक्तीने आपली आई आणि 12 वर्षांच्या मुलाची विष पाजून हत्या केली. यानंतर त्याने देखील आत्महत्या केली, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली. तरुण चौहान असं या व्यक्तीचं नाव आहे. त्याची पत्नी राजस्थानच्या सीकर येथील खातू श्यामजी मंदिरात गेलेली होती. दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यानंतर ती सध्या परतीच्या मार्गावर आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोलकरीण घरी पोहोचली असता तिला तरुण चौहान यांचा मृतदेह लटकत असल्याचं दिसलं. यानंतर ही घटना उघडकीस आली. यावेळी तरुण यांच्या आई आणि मुलाचा मृतदेह बेडवर पडलेलाही दिसला. मोलकरणीने तात्काळ पोलिसांना फोन करून या घटनेची माहिती दिली. नंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. वरिष्ठ पोलीस अधिकारी सूरज राय यांनी दिलेल्या माहितीनुसार कुटुंबात एकूण 4 सदस्य होते. यामध्ये तरुण चौहान, त्यांची आई, पत्नी आणि मुलगा यांचा समावेश होता. त्यांची पत्नी राजस्थानच्या सीकर येथील खातू श्यामजी मंदिरात गेलेली होती. प्राथमिक तपासात दिसत आहे त्यानुसार तरुण यांनी सर्वात आधी आई आणि मुलाला विष दिलं. नंतर त्यांनी स्वतः आत्महत्या केली. या प्रकरणी आता तपास सुरू आहे.